sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत. गरमागरम भजींचा फडशा पाडल्यानंतर कुछ ठंडा हो जाए. चला तर मग आता आपण पाहणार आहोत थंडाई. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: द्राक्ष 1 वाटी, काळी द्राक्ष 1 वाटी, डाळिंबाचे दाणे 2 चमचे, आटवलेलं दूध 1 वाटी, साखर 2 चमचे, केशर सिरप 2 चमचे, थंडाई पावडर 1 चमचा, सब्जा अर्धी वाटी आणि मीठ.
द्राक्षाच्या थंडाईचं साहित्य तर तुम्ही लिहून घेतलं असेल. चला झटपट तयार करायला घ्यायची.
ऑफकोर्स फक्त थंडाईचा जो मसाला आहे तो मी फक्त सांगतो की आपण त्याच्यात काय काय इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत. आपण ह्याच्यामध्ये बडीशोप घेतलेली आहे. आपण बदाम, काजू त्याची पावडर करून घेतो, पण हे फ्राय करून घेतो, फक्त तव्यावरती परतून घेतो आपण.
बर.
आणि आपण सुपारी जी खातो ती सुपारी फ्लेवर आहे त्याच्यामध्ये.
ओ
त्याच्यामुळे हे सगळे जे उष्णता कमी करण्याचे जे घटक आहेत ते सगळे हे थंडाईमध्ये आहेत.
बर
आणि आपण ह्याची पावडर फाईन करून घेतो. मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे थंडाई पावडर, जर आपण सांगितली तर ती मिळते.
बर.
सो थंडाई पावडर मिक्सरचं भांड्यात आहे. आपण द्राक्षाची थंडाई करणार आहोत आणि आता ह्या सीझनला मस्त फ्रेश द्राक्ष असतात.
हो, येस.
नॉर्मल आपण जी द्राक्ष घेतो,
आपण एक बाउल हिरवी द्राक्ष, एक बाउल काळी द्राक्ष, अशी दोन्ही द्राक्ष घ्यायची काय?
हा कलर कॉम्बिनेशन जेव्हा ते होईल ना तेव्हा ते छान वाटेल, मस्त वाटतं. आणि आपण
आज थीमच आहे, आजच्या सुगरणची थीमच आहे कलरफुल रेसिपी.
आणि मुद्दामून मी ह्याच्यामध्ये डाळिंबाचे पण दाणे घेतलेले आहेत, म्हणजे रेड कलर जो आहे मस्तपैकी आपण द्राक्ष नॉर्मल जी आहेत, काळी द्राक्ष आहेत आणि डाळिंबाचे दाणे, हे फक्त 1-2 चमचे एक रंग येण्यासाठी. 1 वाटी आपण दूध घेतलेलं आहे, जे आपण उकळवून, एक हे 2 वाटी होतं ते आपण आटवून घेतलेलं आहे आणि 1 वाटी झालेलं आहे.
बर.
आणि तू बघशील तर ह्याच्यावरती छान अशी साय येते, ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे.
हो.
साखर 2 चमचे, केशर सिरप आहे 2 चमचे, थोडंसं मीठ, थंडाई पावडर 1 चमचा. आणि आता आपण थोडंसं ह्याच्यात पाणी घालूया आणि ग्राइंड करून घेऊया.
बर.
बस.
आता ह्याच्यामध्ये आपण ग्राइंड करताना बर्फाचे तुकडेही टाकून मग ग्राइंड करू शकतो, किंवा आता आपण जसं करणार आहोत की आपण हे काढून घेणार आणि मग फ्रीजमध्ये ठेवणार आहोत.
हां, बर,
पण जर आपल्याला तसं करायचं नसेल, वेळ वाचवायचा असेल, तर आपण बर्फाचे तुकडेही ह्याच्यामध्ये मिक्स करून ग्राइंड करू शकतो.
येस. वा,
उघडल्यावरतीच तो स्वाद जो आहे ना तो छान वाटतो.
स्वाद आला. हो.
हे थोडंसं मिक्स करून आपल्याला बाउलमध्ये काढायचं आहे. त्याच्यामध्ये फक्त सब्जा घेतलेला आहे आणि सब्जा पाण्यामध्ये किमान अर्धा तास तरी आपण भिजवत ठेवायचा आहे.
सब्जा मुळात अत्यंत थंड असतो, त्यामुळे तो थंडाईमध्ये आणखीन थंडावा मिळवून देणार आणि उन्हाळ्यात तर बेस्टच.
हो. आणि मी थोडंसं हे जाडसर मुद्दामून ठेवलंय. खूप आपण लिक्विड फॉर्ममध्ये केलं तर मग ती मजा नाही येत.
बरोबर.
येस, सो मस्तपैकी सेट झालेलं आहे सगळं व्यवस्थित. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया, थंड करून घेऊया आणि मग ग्लासमध्ये सर्व करूया आणि त्याच्यावरती द्राक्ष.
अच्छा, ओके. हे साधारण किती वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं आहे?
एक 15 ते 20 मिनटं.
ओके.
Okay, yes.
हे मिश्रण आम्ही 15 ते 20 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून छान सेट करून घेतो. तोपर्यंत तुम्ही याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: द्राक्ष 1 वाटी, काळी द्राक्ष 1 वाटी, डाळिंबाचे दाणे 2 चमचे, आटवलेलं दूध 1 वाटी, साखर 2 चमचे, केशर सिरप 2 चमचे, थंडाई पावडर 1 चमचा, सब्जा अर्धी वाटी आणि मीठ. कृती: मिक्सरमध्ये द्राक्ष, काळी द्राक्ष, डाळिंबाचे दाणे, आटवलेलं दूध, साखर, केशर सिरप, किंचित मीठ आणि थंडाई पावडर घालून थोडं जाडसर वाटून घ्या. तयार मिश्रण बाउलमध्ये काढून त्यात सब्जा घाला आणि चांगलं मिक्स करून फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनिटं थंड करण्यासाठी ठेवून द्या. थंड झाल्यावर ग्लासमध्ये सर्व्ह करून घ्या. अशा प्रकारे द्राक्षांची थंडाई तयार.
वा वा, हे जे काही तुम्ही समोर आणून ठेवलंय, एवढा मोठा ग्लास इतकं सुंदर सजवलेला, फक्त गटागट पिऊन संपवायचा आहे. आहा, जे बात, मजाच आहे ना माझी सुगरणच्या किचनमध्ये.
<laughs>
Super duper hit. म्हणजे त्याच्यामध्ये जो तुम्ही मसाला टाकला त्याचा खरं तर मस्त फ्लेवर येतो. त्याच्यामध्ये बडीशोप होती आणि सुपारीचा फ्लेवर होता, तो लागतोय. द्राक्षांचा तर फ्लेवर अप्रतिम लागतोय आणि एकूणच हे जे आहे, हे जे काही आहे ते अप्रतिम आहे. बस, मला काही बोलायचं नाहीये. धमाल.
थंडाई वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये केली जाते, नॉर्मल असते, पण द्राक्ष ह्या सीझनमध्ये खूप अवेलेबल आहेत. सो द्राक्षाची थंडाई हा कन्सेप्ट होता.
येस येस शेफ, आजचा धुलीवंदनाचा संपूर्ण एपिसोड अप्रतिम झाला.
बस.
दोन्ही रेसिपीज उत्तम झालेल्या आहेत, कलरफुल झालेल्या आहेत आणि आजचा दिवस खऱ्या अर्थाने आपण कलरफुल डे म्हणून साजरा
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
केलेला आहे, करतो आहोत, करत राहू.
त्यातून महत्त्वाचं म्हणजे आपण ऑर्गॅनिक कलर्स आणि कोणालाही त्रास न होता आपण धुळीवंदन ज्या पद्धतीने शांतपणे खेळतो, तो खरं म्हणजे संदेश खूप महत्त्वाचा आहे की कोणालाही त्रास न होता एखादा सण साजरा करणं हे आत्ताची काळाची गरज आहे.
हो, येस, अगदी अगदी शेफ, तुम्ही दिलेला हा सुंदर विचार, सुंदर संदेश आपण घेऊनच आणि देऊनच आजच्या कार्यक्रमाची सांगता करूयात आणि सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा देऊयात.
नक्कीच.
सुगरणच्या सर्व प्रेक्षकांना धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धुळीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा.